তোমার একটা বিচারটা আওয়াজ সবাই আমার উপর দাগে পাসু তোমার মানে একমাত্র মাটি দিয়েছি আপনার সময় ज्ञान मिळून देण्यासाठी झालंय कोणी विसरू नका मी तर अगरबळ गोदाया कर करू नका कोण काय सांगताय कोणाचा काय म्हणून शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीला चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तार वाटलं गेलंय काही मला धन्य सुरू नका फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला गुरी ताकद वाढायची आपला ठरला होता मुंबईला जायचं आणि आम्हाला नोकरी सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आजाद मैदानावर त्यावेळे आणि आम्हाला प्रश्न सुरू केलं आता तुमची काय जबाबदारी मला काही समज आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बोल आहे बच्चूबाई बघा बच्चू बघा सरकार आपलं करत होतं आपल्याला सहकार्य करत नव्हत म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं नोंदाला जायचं आणि मुंबई जाम्प करायचं आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं মরুন মে মন্দে আছে যান তো করার হতে আপনার সরকার সহকার্যালয়ে সাথে সরকার সহকার্য পর সরকার কৌতুকই মুখ্যমান पण सहकार्य करायचंय पोलीस बांधव आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करत त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतः गाड्या नेऊन लावायच्या मला ओपो बसायचं बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला मिळाले पाहिजे ही जबाबदारी तुमच्या आहे घेतली का जबाबदारी तुला ठीक सांगतो कुणा जळफेक दगडफेक करायची नाही जबाबदारी सगळ्यांनी घेतली का त्यांच्या कुंडाचीच तिसरा मुद्दा सांगतो तुम्ही राजकारणी तुम्ही पदाधिकारी असाल मीठाय का थोडं खोट्या बातम्या पसरील मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची ग्राउंडवर गाड्या नाही लावायच्या हळूहळूच गाड्या लावायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देश अर्थ करून घेईल कोणाचाही ऐकायचा नाही जाम करा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणलं आपली जबाबदारी आहे सरकारनं आणि पोलिसाला सहकार्य एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत येत आहे मला वाटतं सोमवारी मंगळवारी सरकारनं सहकार्य नाही केल्यावर पुन्हा मराठी कोरोनाच्या संख्येनं करायला येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझा शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी एक काम केलंय इकडे येताना तुम्ही गायला रोडवर सोडल्या तरी कळाला विद्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायचे पोलीस बंद सांगते त्या ग्राउंड नेऊन लावायचं म्हणते किती लांब असू दे गाडी रोडवर आता काढणार स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जे मुंबई जाम केली ना मराठी दोन घंट्यात पुन्हा मुख्य निर्णय झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये ना ओबीसीला ना बसलं म्हणून मला एकही बातमी पाहायला आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव घेऊन नाराज झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मैदानाला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मराठे माझ्या घालून बसले त्याच्यामुळे सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या हातात ते परवानगी देणार सरकारकडे सरकार आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा लागेल अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील आशु बेमुदत आपण पावर घेताना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणले पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलंय तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मार्गाची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करोड मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा अली कुणबी एके जे आमची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजेटी लागू करून त्याची अंमलबजावणी करा सातारा संस्थांचं गॅजेटिंग सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजवणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे, जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मागण्याच्या अंमलबाजवणी मी मुंबई सोडणार नाही हे मराठ्यांना शक्त होतो आता जी मला सरकारनं गोळा जरी तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हटायला तयार नाही शब्द आहे माझा मी या समाजासाठी मैदानात येऊन मी मरण पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची माझ्या मराठीचे मान खाली होण्यासाठी काही इथल्या अल्ले लोक मराठीने वाढायचा आहे मोठ आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं मोठा आपल्या लेकराबाहेर लेकर आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट तरी मला तिकडेच गाडी द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं मग तो हट्ट असतो आम्हाला तिकडच जायचं सरकार सहकार्य करताय तर मग पुन्हाही सहकार्य करायचे दारू कुणी प्यायची नाही दारू पिऊन गाड्या कुणकडं घालू नका माझ्या कानावर वाईट गोष्ट आली नाही पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घाला लागण्याचं एक पाऊल उतरायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डॉक्टर गोलालकाक शिवाय इथून हवायचं सुंदर आहे दोन मराठ्यांचे मान खाली राहील असं हे काही पाऊल मराठ्यांच्या पौराने उतरायचं नाही माय बापू सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय मी या समाजाला कुटुंब वाढलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबात मी जर तुमच्या कुटुंबातला आहे माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमच्या खाली पुढे देत नाही माझं कुटुंब त्याची उभी उभी राखडाबोळ रा झाली तरी चालेल त्याने या समाजाचं मला वाटलं येऊ हो द्यायचं नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही गाई जर करायचं नाही जे ग्राउंड दिलंय त्याच ग्राउंडवर राज्यान झोपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं मी जर आजाद मागावला नसतो तर आता मी आवाज सर्व खुला त्रास झाला पाहिजेच काळजी आहे हे गुर चालू काळजी झालं माझ्या समाजाला किंमत त्या सांगतो समाजाने खूप विश्वासाला आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवलं समाज मिनटा मिनटाला आपली खबर घेतोय समाजाला आशा आहे लढायला गेलेले पोरा आमच्या लेखाला विजय घेऊन येतील म्हणून तुमच्या डोक्यात फक्त विजय ठेवा गोळदळ गडबड नाही गाड्या हो हळ वायच्या नाही मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग आहेत बरोबर का उड्या आपले गरगरी सर आधी देत ना आधी कुठून पार्क पार्किंग आहेत त्याच्यामुळे तुम्हाला काही ताण याची गरज नाही पुढे पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील मुंबई करायला त्या धरावा पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वे रेल्वेला रेल जरी आले पाच मिनटाच्या अंतरावर आजार घेत आले आणि तुम्ही जरी तुमचे पार्किंग तिथेच असेल पाच पाच किलोमीटरवर दहा वीस किलोमीटरवर झालं तर तीस किलोमीटर कालोमी दोन किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आम्ही त्याच्यापेक्षा लांब दोघो जाऊन येतो दर वाशे दोन वाशी हा अरे वाशे जो जोपा सकाळी आय जमा जमाशे झोपा सकाळी नेल जेकडे खाल्लं मी फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी ऑपरेशन सुरू झालं टाळाला मला बोग सुद्धा चालत नाही पण निशब्द जरा हिताचा होता समाजाचे या समाजाला आठ मोठे समजू नाही आपलं काम होत सरकारने सहकार्य नाही केलं मुंबई जाम करून आणि या बाजारपठणी करून दाखवून मराठा प्रमाण आहे आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण पूर्ण मुंबई एक ते दोन घंट्याच्या आत मोकळी झाली पाहिजे असा पटापट मनाने गाड्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब पुढे पोलिस म्हणले पाहिजे बाजू जे जिमत होतो तर केंद्रभा करून तिकडे गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब पुढे इतके सहकार्य करायचं सरकार आठ मोठ्या मग म्हणून पुढचा बघू काय करायचं ते तर टेन तुम्ही काय मी आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांत देत यायचे जायचे ज्यांना गावाकडे जायचं ला वाटे लावायला येणार होतो त्यांनी वापस जा काही आणखीन वासुभित जाऊ असं कळायला फोन तुकडेच घेत नोटे आणखी दहा पाच लाख लाख लोक तुकडे झालेला ज्यांना वापस जायचं ते वापस जा सोडा आलेले आणि आता जेव्हा आम्ही संदेश देत नाही काय हरकत काय हरकत नाही ओके काय हरकत मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलेला मान्य करायचंय मी सांगा शब्दाच्या पुढे जायचं नाही समाजात वाटलं होईल गाडा फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड आहे तुम्ही जास्त ग्राउंडवर लावून जायचा खुशर पसरायचं तिघ आता मी ओफिशरला बसतो सरकारला एक शिवची विनंती करतो नाही सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापर्यंत पण सहकार्य केलं तस आमच्या मरण उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार रस्ता मंगळापासून आणखी येणार मराठी दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची तुम्हाला विनंती आहे इथं करोड लोक घेऊन आले म्हणजे माझ्यात वेळत नाहीये मुख्यमंत्री साहेब आणखी मग तुमच्या हाताची संधी गेलेली नाही